उदगीर विधानसभेतील सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. मी संजय राठोड, जिल्हाध्यक्ष मनसे लातूर. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच उदगीर विधानसभेमध्ये चांगला पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे. गतवर्षीचा हंगाम पाहिला तर गतवर्षी कमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनावर मोठा परिणाम झाला, त्यामुळे शेतकरी या ठिकाणी अडचणीत आला. यंदा बरोबर मान्सूनला पाऊस या ठिकाणी आगमन झालेला आहे, चांगला पाऊस झालेला आहे, त्यामुळं शेतकरी पेरणीच्या तयारीला लागलेला आहे आणि यावर्षी चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्याला मिळेल अशी आशा आहे. पण या ठिकाणी आमच्या असं लक्षात आलेलं आहे की बरेच खत बी विक्रेते हे शेतकऱ्यांनी खत बियाणे चढ्या भावाने विकणे, बोगस बियाणे विकणे, बोगस खते विकणे अशी प्रकार या ठिकाणी लक्षात आलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो की आपल्या जर असं काही लक्षात आलं की खत विक्रेते हे आपल्याला बियाणे चढ्या भावाने विकतायत किंवा बोगस बियाणे विकतायत किंवा बोगस खत विकतायत, तर सर्व शेतकऱ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यासोबत, महाराष्ट्र सैनिकासोबत संपर्क साधावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीर थांबून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरेल. अशा खत विक्रेत्यांना सुद्धा, उदगीरमधील सर्व खत विक्रेत्यांना सुद्धा मी आवाहन करतो की शेतकरी अगोदरच अडचणीत आलेला आहे, त्यांना लिंकिंग करून, म्हणजे हे घेतला तरच तुम्हाला हे मिळेल अशा पद्धतीने लिंकिंग करून जर तुम्ही खत बियाणे देत असाल किंवा त्यांना बियाणे चढ्या भावाने, खत चढ्या भावाने जर देत असाल किंवा बोगस बियाणे खते देत असाल तर गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी आहे. आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रयत्न कुठल्याही दुकानदाराने करू नये आणि शेतकऱ्यांना जर अशा गोष्टी लक्षात आल्या तर त्यांनी त्वरित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी, आमच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधावा किंवा माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 9766268965. या मोबाईल नंबरवर किंवा आमच्या पदाधिकाऱ्याशी, तुमच्या गाव पातळीवर जे कोणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत लगेच तुम्ही संपर्क साधा. आम्ही स्वतः त्या दुकानावर येऊ आणि त्या दुकानदाराला धडा शिकवून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.